नमस्कार, मी रामेश्वर आपलं MahaMarathi या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. मित्रांनो, तुम्ही आज बघितलं असेल की कशा प्रकारचे वाढदिवस साजरे व्हायलेत, त्याची जन्मतारीख माहीत आहे का माहीत नाही याचा सुद्धा मेळ नाही. मात्र आज सोशल मीडियाच्या माध्यमातून ज्याचं ज्याचं फेसबुकवर अकाउंट असेल त्या प्रत्येकाच्या ज्या फ्रेंड लिस्टमधले माणसं असतील त्या प्रत्येकाला त्याचा वाढदिवस आहे माहीत होतं आणि त्यावरून त्याच्यावर शुभेच्छाचा वर्षाव होत असतो. आणि हे वाढदिवसाचं फॅड इतकं भयानक वाढलेलं आहे, याचे बरेचसे विपरीत परिणाम सुद्धा होत आहेत. आज गावखेड्यामध्ये गावातील गोर गरीब तरुण फक्त दुसऱ्याचं बघून आपणही तसाच वाढदिवस करावा, मग त्यावर होत असलेला भरमसाठ खर्च आणि तो खर्च करून सुद्धा नंतर ज्याचा वाढदिवस आहे याच्याकडून एक वेगळ्या प्रकारची पार्टी आयोजन केलं जातं. मग या माध्यमातून वेगळ्या विचारित अशा काहीतरी गोष्टी घडत असतात. त्यानंतर दुसऱ्या प्रकारचे एक वाढदिवस आहेत, राजकीय लोक वाढदिवस करतात आणि या राजकीय लोकांच्या वाढदिवसाचे मोठमोठाले रस्त्यावर बॅनर, कार्यकर्त्यांचा उच्छाद, वेगवेगळ्या प्रकारच्या पार्ट्या, म्हणजे जो तो ज्याच्या त्याच्या परीनं जसा करता येईल असा वेगळ्या वेगळ्या प्रकारचा खर्च करतो आणि त्या खर्चाचा कोणत्याही प्रकारचा समाजाला उपयोग नाही, नाही कशाला उपयोग नाही. मात्र आज आपण एक अशा आगळ्या वेगळ्या प्रकारचा वाढदिवस साजरा करणारे मंठा शहराचे प्रथम नगराध्यक्ष म्हणून निवडून आलेले कैलास बापू बोराडे यांनी असा कोणत्याही प्रकारचा कोणतं बॅनर नाही, कुठं पोस्टर नाही, म्हणजे असा व्यर्थ कोणताही खर्च न करता एक आगळ्या वेगळ्या प्रकारचा वाढदिवस साजरा करण्याचा पायंडा त्यांनी चालू केलेला आहे. तो काय आजच केलेला नाही, ते गेल्या चार पाच वर्षापासून अशा प्रकारचा वाढदिवस साजरा करतात. तर आज त्यांचा वाढदिवस आहे, आपण वाढदिवसानिमित्त त्यांना खूप खूप शुभेच्छा देऊ, त्यांना निरोगी निरामय चांगलं आयुष्य लाभो अशी देवीचरणी प्रार्थना करू. मात्र त्यांनी काय वेगवेगळे उपक्रम या वाढदिवसानिमित्त राबवलेत ते आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया.
दरवर्षीप्रमाणे माझा वाढदिवस साध्या पद्धतीने समाज उपयोगी आणि विद्यार्थ्यांना उपयोगी येईल असा वाढदिवस साजरा करतो. कोणतंही बॅनर, फटाके इतर खर्च न करता साध्या पद्धतीनं समाजाला भावेल असा वाढदिवस मी साजरा करतो. प्रथम मी आज मंठ्याचे आराध्य दैवत जगदंबा देवी यांचं दर्शन घेऊन माझ्या वाढदिवसाच्या कार्यक्रमाला सुरुवात केली. मंठ्यामध्ये वारकरी श- शिक्षण संस्था आहे, तेथे पासष्ट विद्यार्थ्यांना ब्लँकेट वाटप केले. हेलस येथील तीनशे साठ विद्यार्थ्यांना वह्यांचं वाटप केलं. दिव्यांग अपंग शाळा येथे वीस विद्यार्थ्यांना ब्लँकेटचं वाटप केलं. केशी गुरुजी पिंपरखेडा येथील विद्यार्थी साठ विद्यार्थ्यांना ब्लँकेटचं वाटप केलं. व यानंतर ओंकारेश्वर येथील बाल संस्कार प्रबोधिनी शिक्षण संस्था येथे शंभर विद्यार्थ्यांना ब्लँकेटचं वाटप आणि माझ्या वाढदिवसानिमित्त जेवण. त्यानंतर परतूर येथे स्नेहांकुर अनाथ आश्रम जे कातारे चालवतात त्यांना तेथील विद्यार्थ्यांना ब्लँकेट वाटप आणि मिठाई. दीक्षित यांच्या आदिवासी आश्रम शाळेला दोनशे लिटरचं वॉटर फिल्टर मी दिलेलं आहे, त्याचं लोकार्पण आज लोणीकर साहेब यांच्या हस्ते होणार आहे. लायन्स क्लब येथे माझा वाढदिवस साजरा केलेला आहे. मी माझा वाढदिवस मला काही मिळेल या उद्देशाने मी कधी केला नाही आणि करणार नाही. मी फक्त लोकांची दुवा घेतोय, कारण की मला माहित आहे जिथे दवा काम करत नाही तिथे दुवा काम करते. आणि जास्तीत जास्त माझा वाढदिवसानिमित्त समाज उपयोगी काम करणार आणि करत राहणार, यापुढेही करत राहणार. मी कुठलंही राजकारण समोर ठेवून वाढदिवस करत नाही. माझा वाढदिवस आज ओंकारेश्वरला आहे, जे की माझ्या हेलस सर्कलचा मी भाई उमेदवार आहे, पण मी तिथं काम करत नाहीये. परतूरला अनाथ आश्रम आहे, तो परतूरला आहे. मी कुठलाही राजकीय अजेंडा समोर ठेवून काम करत नाही आणि यापुढे पण करणार नाही. माझा वाढदिवस मी दरवर्षीप्रमाणे असा साध्या पद्धतीनं लोकभिमुख समाज उपयोगी करत राहणार.
तर मित्रांनो, अशा प्रकारे कैलास बापू बोराडे यांचा वाढदिवस वेगवेगळ्या उपक्रमाद्वारे ज्याच्यातून समाजालाही उपयोग होईल अशा प्रकारे करणं चालू आहे. म्हणजे या अगोदरही झाला आणि आता आणखी दिवसभराचा कार्यक्रम त्यांचा बाकी आहे. मात्र यामधून मला एक सांगायचंय की आज जे ग्रामीण भागातले तरुण आहेत वेगवेगळ्या प्रकारे वाईट व्यसनाच्या नादी लागून असे वाढदिवस साजरे करण्यात चालू आहे, मग ते शहर असो का ग्रामीण भाग असो, तर त्यांनी सुद्धा असं काहीतरी आपल्या गावात गोर गरीब प्रत्येक गावात असतो, मग असं काही समाज उपयोगी आपल्याला काही करता येईल का याचा सुद्धा प्रत्येकानं विचार केला पाहिजे. आता यांचं काय?
मागील वर्षी मी आपल्याला आठवण सांगतो, एक आत्महत्याग्रस्त कुटुंब होतं रिसोड तालुक्यामध्ये, तिथं जाऊन मी त्या कुटुंबाला एक्केचाळीस हजार रुपयाची मदत केली. ज्या माणसाने आरक्षणासाठी आत्महत्या केली त्या माणसाला दोन लहान लहान मुली आहेत, त्यांच्या त्यांच्याकडे बघून आणि आत्महत्याग्रस्त कुटुंब बघून माझ्या वाढदिवसानिमित्त मागच्या वर्षी पण एक्केचाळीस हजार रुपयाची त्यांना मदत केली. व परतूर तालुक्यामध्ये एक आमच्या भगिनी शिक्षणासाठी त्यांचा नंबर लागला, पण फीससाठी पैसे नव्हते. पण माझ्याकडून जेवढी मदत होईल ती मदत पण मी केली. मी कुठलाही राजकीय अजेंडा ठेवून काम करत नाही आणि करणार नाही. याचं उदाहरण म्हणजे मी रिसोडमध्ये मदत केली, मी परतूरमध्ये मदत केली आणि माझा राजकीय अजेंडा कुठं आहे? हेलसमध्ये आहे. तर याचा कुठेही मी राजकीय वापर करत नाही आणि करणार नाही.
तर मित्रांनो, आज समाजाला खरी गरज आहे या गोष्टींची, कारण बरेचशा शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहेत, अतिवृष्टी झालेली आहे, यामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. मग असे जर प्रत्येकानं समाज उपयोगी कार्यक्रम घेऊन आपला वाढदिवस साजरा जो करत करत आहोत, तर उगाच कुठंतरी ढाब्यावर जेवण, कोंबडे बकरे कोणाला दारू पाजून करण्यापेक्षा आपल्या त्या पैशाचा जर उपयोग समाजाला झाला तर ही सर्वात मोठी चांगली आणि चांगली गोष्ट घडेल. आता यावर तुम्हाला काय वाटतंय नक्कीच कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.